नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपला I B P S current affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरती दोन जुलैचा फर्स्ट शिफ्ट झालेली आहे. यामध्ये आपण काय काय क्वेश्चन आले होते ते बघूया. सर्वात प्रथम आपण जी एस जी केचे क्वेश्चन बघणार आहोत. भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? प्रश्न दुसरा, कोणती नदी फक्त एकाच देशातून वाहते? याखाली पाच ऑप्शन दिलेले होते. प्रश्न तिसरा, खेलो इंडिया बीच गेम दोन हजार पंचवीस याचे आयोजन कुठे केले गेले होते? मित्रांनो, हा डायरेक्ट क्वेश्चन आपल्या पेड बॅचमधून आलेला आहे. आपण साईडला स्क्रीनशॉट बघू शकता. समोरचा प्रश्न, लोकसभा सदस्य किती आहेत? हा प्रश्नसुद्धा आपल्या पेड बॅचमधून आलेला आहे. प्रश्न पाचवा, जगातील सर्वात मोठी ऑप्टिकल वेधशाळा कुठे आहे? प्रश्न सहावा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? हा सुद्धा प्रश्न आपल्या पेड बॅचमधून आलेला आहे. साईडला आपण स्क्रीनशॉट बघू शकता. प्रश्न सातवा, चौदावा इंद्र सराव कोणत्या दोन देशामध्ये झालेला आहे? मित्रांनो, याबद्दल आपण कालच यूट्यूबवर एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि आपल्या पेड बॅचमध्ये याविषयी सर्व लष्करी सरावांची पी डी एफसुद्धा दिलेली आहे. प्रश्न आठवा, पियुष गोयल कोणत्या लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसला निवडणुकीत उभे होते? प्रश्न नववा, रजिया सुलतान यांच्या वडिलांचे नाव काय होते? प्रश्न दहावा, सरदार वल्लभभाई पटेल यांना कोणत्या चळवळीनंतर सरदार ही उपाधी देण्यात आली? प्रश्न अकरावा, खालीलपैकी कोणता सर्वात उच्च स्तर असतो? मित्रांनो, याखाली पाच ऑप्शन दिले होते. यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, राज्य शासन आणि ग्रामपंचायत अशा प्रकारचे ऑप्शन होते. प्रश्न बारावा, खालीलपैकी कोणती गुफा महाराष्ट्रामध्ये नाही? यावर सुद्धा पाच ऑप्शन दिले होते. प्रश्न तेरावा, महाराष्ट्रामधून राज्यसभेत किती सदस्य जात असतात? मित्रांनो, हा प्रश्नसुद्धा आपण पेड बॅचमध्ये घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक चौदा, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? मित्रांनो, यावर आपण पेड बॅचमध्ये प्रश्न घेतलेला आहे. यावर पी डी एफसुद्धा दिलेली आहे. यामध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये सर्व झालेल्या नियुक्त्यांची माहिती दिलेली आहे आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर सुद्धा अवेलेबल आहे. प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी धनभार कोणत्या याच्यावर असतो? यामध्ये प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन असे ऑप्शन दिले होते. मित्रांनो, आपण पेड बॅचमध्ये खूप दिवसाआधी कसा पॅटर्न येईल हे सांगितले होते आणि तोच पॅटर्न सेम फॉलो होताना दिसत आहे. पेड बॅच फक्त आपल्याला एकावन्न रुपयामध्ये मिळणार आहे. अधिक माहितीसाठी आपण पंच्याऐंशी बावन्न चौऱ्याऐंशी चौसष्ट बासष्ट या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे हाय मेसेज करू शकता. धन्यवाद.